तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या सोबत मामाले, मामा तुमचं नाव सांगा.
सतीश पाटील.
आणि आपला भाऊसाहेब प्रथमेश पाटील आणि कॅमेरामॅन वरुण भाई. तर मंडळी आज आपण आहे ना पप्पाचे फग आणलेत. बघा कसा फग आहे. तर एक डोकची बांधून घेतली तुम्हाला दाखवण्यासाठी. पप्पा जाणार नाही त्याच्यामुळं मी नाही आणलं फग. तर बघू आज पप्पाच्या भागानं किती चिंबर भेटतात. म्हणजे आपण जे होडीन जातो ना ते फग आणलं. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनलला नवे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मामा चिंबोरे भेटतील का आपल्याला?
हो भेटतील ना.
मित्रांनो ज्या काही चिंबोरे भेटतील ना त्या तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आता डोकच्या बाजून घेतो डायरेक्ट आपण आहे ना फगवतो त्याने भेटू. बघू आज किती चिंबोरे भेटतात. ओके
गाईस बघा मामा कसा वाकून चाललाय.
भाई मी येऊ पालवतो याला बघ का. आले आली भाई, आले दोन.
कार डांग्या कार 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 बघू हान.
मंडळी दोन आणले मीडियम साईजच्या कुर्ल्या.
अरे वा, मस्त दोन आले.
नाही जोडपा होता, जोडपा होता का
काही दो
जोरपा याला जोरपा.
मित्र मैत्रीण होते. बाबा कसे आहेत बाबा?
लय भारी
हे बघा मंडळी मस्त आहेत.
कामच कर.
मामा कारचा मोठा डांग्या बघ तुला कसा डांग्या. उठव जारण, उठव जारण, उठव.
आली आली
आले आले गाईज आले, मध्यमशी आले.
आले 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 आले.
कुर्ली आली, कुर्ली मीडियम साईजची, काली काली आहे. मंडळी आता ते साईडला जायचं आपल्याला, उडी मारून फायदा नाही तर काचा आहे झाडा होता. मामा कशी आहे मेहनत?
पडशीला
लागलेला आहे ह्यो.
आम्ही इथं दाखवते बाई आली तर.
थांबा म्हणलं तर थांब, नको जाऊ, नको जाऊ, थांब तू येईल.
इथे दोरे हलते बघू आहे का नाही शंभर असले तर 100% असेल. आलाय किती मोठा आहे बघू. खरपे आहे ना, खरपे इकडे वरती घे, वरती घे. <laughs> खरपे आला तर बघा किती छोटा होता. दिसला काय? बघा बघा कसं जात आहे. चतुर आहे, चतुर करप्या, पारका करप्या होता. असा फटिंगला आपला बघा. आली आली बघा एक शिंगरवाली आली, मस्त आली मामाला.
आम्हाला आली चिंबोरी.
येऊ बाबा. मंडळी चेन खुल नव्हती. हे बघा मस्त आहे बघा. मामा याला काय करणार? उठवा.
उचलं ना?
हा उचला. आली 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 बघा मस्त कारली मामाने.
आले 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 आले.
मामा काम 25 करते फुल.
काम 25 परकी परकी.
कसं वाटतं मामा चिंबर आल्यावर?
लय भारी.
किती दिवसातून आले?
लय दिवसात ना आलोय मजा करण्यासाठी तुमच्या सोबत. तुमची व्हिडिओ बघायचं त्याच्यामुळे मग.
हा म्हणजे तुमची इच्छा होती का यायचंय मग?
हा
तर मामा आज आलाय फायनली. चला मंडळी बघू शकता किती पाणी भरलंय.
जाम मेहनत आहे मित्रांनो. मामा सांगा जरा किती मेहनत आहे, तुम्ही आता फर्स्ट टाइम आला तर.
चिंबोऱ्या खूप मेहनत आहे, असं याच्यात फिरायला लागतंय गचकाटात.
तर मंडळी कुर्ली आली बघा, भरलेली आली मस्त लाल लाल इटाचे.
आले आले आले, कामच पत्ते 25 काम 25
काम 25 झालंय. हे बघा वरती तुम्हाला दिसत असेल लाल लाल इट. वरून बाई कसं वाटतंय?
मस्त.
हे बघा कसे कुर्ली व लाल लाल इट दिसते तुम्हाला समोरच.
असं यायला पाहिजे. परदेशी नाही आले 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 आले.
आली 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 आली. आहे मस्त आहे मस्त आहे. बघ वरून बाई. अरे परली
पडली पडली.
परू नका परू नका.
करू नको बाबा, मेहनतीचे ए चावू नको. कुर्ली डांगे मोठा आला आला बाबा बाबा.
अरे बाबा बाबा बाबा,
कुर्ली कुर्ली डबल एक भरलेली ये काम 25. मंडळी मस्त आली बघा.
बारीक
ही पण लाल लाल इटाची आली.
भारीच आहे रे.
काम 25 आहे ग.
काम 25 आहे बाबा, कडक ना. अरे कुर्ली एवढी मोठी आणि बारकुशी चिंबोरी आली घेऊन. मित्र होता का कोणाचा काही समजा नाही, कमेंट करून सांगा.
जोरतो आता
पार्टनर असेल त्याचा.
पाण्यातली वस्तू.
आली का?
आले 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 आले
आली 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 आली.
दाखव दाखव.
बघ बघ ताजी चिंबोरी आली, ताजी फ्रेश नाही
आले आले आले. कामच 25. फ्रेश आहे फ्रेश.
आता कसं वाटतं मामा आपल्याला दोन कुर्ली आल्याबद्दल?
काय बोलायचं,
बोला मामा, लास्ट तुम्ही.
नाही आपले चुकलं तर आपण डिलीट करू शकतो मामा. मंडळी मामा बोलता आता मोठी चिंबोरी काढतो बघा. अरे मामाने मस्त काढली बघा, 100% मोठे बघा, मस्त आहे जराशी मोठे मीडियम साईजचे रे, काली काली. पावलंय हाड आहे, तीन पग आहेत खरंच चालू कर मी तो वांदो होते. मंडळी तुम्ही पण जाता का असा आनंद घ्या काढीत जाता तर ना वरून बाई.
मग काय?
आली तर लगेच सांगतो तुम्हाला.
इथं पहिले यायला पाहिजे होता.
सावकाश सावकाश.
असती आहे बाई.
मंडळी बघा आता येतो ते साईडला आलो बघा, तीन चिंबोरे घेऊन, तीन आलत्या.
अरे
जाम मेहनत असते तर काय सांगू तुम्हाला मंडळी. हा मग घ्या चिंबोऱ्या,
येऊ द्या आता इकडे.
इतना घ्या, मी देतो बरोबर घ्या. तीन चिंबोऱ्या आलत्या दाखल वरून.
इधर हात धरा. हा. बघा
किनारे.
कसं वाटतं मामा?
ये
बरोबर आलो.
आला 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 डांगे. ए लाल डांग्याला लाल बघा सर. हा मोठा आला मोठा भावा.
मोठा आहे, मोठा आहे.
कसा दाखल वरून बाय.
कामच 25.
काम 25 26 झालाय काम आज.
काम 25.
मावाला दाखल कसं वाटतंय मामा आता? आनंद होते ना?
लय भारी, लय भारी.
हे बघा डांगे घे दाखल वरून मग कसं डांग्या डांगा डंगरुबा.
डांग्या डांग्या.
हे बघा, हे बघा काहीच उलटा फक पडलाय. चिंबोरी काढताय तो.
यार गेली.
गेली बाई.
काय करशील डांग्या? बघूया याचा डांग्या, याचा डांग्या.
बरं नाही भाऊ इथं.
आता मामा चाललाय पुन्हा एकदा बघूया मामा काय करतोय. काहीच नाही आला, खाली गेला. पाणी कमी आहे जरा इथं ना. इथेच टाका मामा, टाका टाका, राहू दे आता.
हं? पाणी लय कमी झाला.
हो केचा केचा आले आले आले. काय आलं मामा?
आले आले.
आहे कुर्ली आली वाटतं मामाला.
कुर्ली कुर्ली.
वाकाला कुर्ली मस्त आहे पण. हे बघा मामाला कुर्ली भेटली. कसं अशी जिटा वारता पावसाला नाही मामा. हे बघा इथे उठो उठो. आली आलती काय नाही?
नाही.
खाली गेला बघा. मंडळी दाखवू का तुम्हाला काय आलाय? कुर्ली आली बघा, मीडियम साईजची, एकदम काली आहे. एक नंबर आहे खायला.
कामच 25.
आज मस्त खाणार. बघा कसे आता जस्ट बिलातून निघली ना आली. येऊ दे कुर्ली डांग्या. आली आली आली. काय बाबा बाबा डांग्याला मामा इकडे बघा.
आली बाबा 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 डांग्या चाललाय, डांग्या चाललाय, कसला डांग बाबा, एक नंबर.
ओ बाबा कसा डांग्या ये काम 25 डांग्या. बघा मस्त आलाय मोठा डंगरुबाला राख्या डंगरुबा. ओ हो ओ मामा कसा आहे?
बाबा बाबा, कामच 25.
काम 25 झालंय मंडळी. बघा कडक आहे मस्त.
एक नंबर.
मला वाटलेलं येईल, माझी फेवरेट जागा आहे. घ्या मग.
ओके.
आली आली बाबा आली आली.
आले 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 आले.
काली काली आली. नाही लाल आहे, लाल आहे. मला वाटली काली आहे. कालीच वाटते बघा, कालीच आहे.
कालीच आहे.
लाल पण बोलू शकता, काली पण बोलू शकता, पण हे जास्त करून कालीच आहे. माझा अंदाज बरोबर होता पहिले. आली आली.
आले आले आले.
एक शिंगरवाला मीडियम साईजची.
एक शिंगडा.
एक शिंगरा भांडा करून तोडला वाटतं.
काढ काढ.
तर मंडळी, तू काल आम्ही टाकलेली नाही ती व्हिडिओ, ते आमचं एक फग गेलता, तो यो फग इथं राहिलेला. तर बघा डोकची पण कालचीच आहे, तुम्हाला समजायला. आणि डांग्याला त्याला काय चमत्कार घडला.
डांगे पण कसला आलाय.
कसला आला.
डांगाला डांगा मोठा. अरे पण वरून बाय रातभर खात होता वाटतं, डोकचीला संपली नाही त्याला डोकची.
पोट भरला त्याचा फुल.
अरे काय मी तर फर्स्ट टाइम बघते असं. घ्या मग. तर मंडळी आता फग उचलायला करता सुरुवात. बघू काय पहिलाच फग आहे आपला फग उचलायला. आले बाबा बाबा, कुर्ली आली मीडियम साईजची. बघा घरी जाताना जरा काम 25 तरी व्हायला पाहिजे, तशी पहिले आले आपल्याला. लगेच पिशवीन टाकायची. तुम्हाला माहिती आहे आरीगाड आहे. लगेच डोकची सोडली झाला.
चल चल दुसरी उचल.
दुसरी उचलून काय करू सांग.
काय काढतोस?
अरे आली बस दुसरं बघायला पण.
आले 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 आले, लक बाय चान्स आहे रे.
<laughs> घरी जाताना काम 25 झालं नाही आम्हा. दोन आल्या, दोन पागान दोनच दाखवले ना, दोन पागान दोन आल्या. आता इथे दोन आहे, इथे दाखवत आहे. त्यानंतर आपण तुम्हाला दाखवणार आहेत किती चिंबोऱ्या पकडल्या ना आपण. इथे का नाही? खाली गेला,
पहिला गेला खाली. लास्ट.
आली आली बाबा,
आण बाहेर आण.
कुर्ली आली, कुर्ली आली बघायला.
कोरली कोरली.
ही बघा कुर्ली आली, मी मला गुतवलं. ही बघा मस्त आहे बघ बाबा, टणटणीत आहे. दाखर बघ, दिसते का? ओके बरोबर दाखरले का?
ओके ओके. हा.
हे बघा मंडळी, आपल्या डोकच्या बिकच्या सोडून झाल्या ना आता. अर्धे फक्त दाखरले तुम्हाला. किती दाखरले? 3 4 दाखरले, त्यातनं 3 चिंबोऱ्या आल्या आपल्याला. आता जेवढ्या आपण चिंबोऱ्या पकडलात ना त्या सर्व तुम्हाला दाखवतो. मामा दाखरायच्या का चिंबोऱ्या? मंडळी बघू शकता, ही एक टोपली भरली आणि आपल्या मोठ्या बघा एवढ्या भेटल्या, मोठ्या आणि मीडियम साईजच्या. तर मंडळी तुम्ही बघितले असेल चिंबोऱ्या, एकदा दाखवतो तुम्हाला. बघा बघा कसे आहेत, एकदा खोलून दाखवतो मग. हे बघा डांग्या, वरून दाखव डांग्या. हे बघा, हे बघा कसे आहेत चिंबोऱ्या. मामा तुला कसा वाटला चिंबोऱ्याने येऊन?
मस्त वाटला.
आणखी
भरपूर वर्षात आलो आम्ही,
भरपूर आनंद झाला मामा.
आनंद झाला भरपूर.
तर मंडळी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितली असेल, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली व्हिडिओ पोहोचवा. आणि आपल्या चॅनेलला नवे असेल त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण मामाला घेऊन जाऊ, मामाचा जेव्हा इच्छा होईल तेव्हा नक्की मामाला घेऊन जाऊ. तर चला बाय.